माझी मराठी कविता निसर्गाचे प्रेम संदर्भ आपणासमोर सादर करतो. निसर्गाचे प्रेम संदर्भ, निसर्गाचे प्रेम संदर्भ, निसर्गाचे प्रेम संदर्भ आणि माणसाचे प्रेम संदर्भ, आणि माणसाचे प्रेम संदर्भ हे कधीच जुळणारे नाहीत, हे कधीच जुळणारे नाहीत. कारण दोघांच्याही प्रेम संदर्भात, कारण दोघांच्याही प्रेम संदर्भात एक मोठा दगड आहे, कारण दोघांच्याही प्रेम संदर्भात एक मोठा दगड आहे. सहज असा अडसर आहे, सहज असा अडसर आहे, तो म्हणजे स्वार्थ, तो म्हणजे स्वार्थ. निसर्गाने प्रेम देताना, निसर्गाने प्रेम देताना एक समानता ठेवलेली आहे, निसर्गाने प्रेम देताना एक समानता ठेवलेली आहे. ह्या समानतेमध्ये सुंदरता आहे, ह्या समानतेमध्ये सुंदरता आहे. मनमोहक असा गंध आहे, मनमोहक असा गंध आहे. निसर्ग एक तत्व आहे, निसर्ग एक तत्व आहे. नदी पहाड ह्या विविधतेतून, नदी पहाड ह्या विविधतेतून जंगलातील वाटांनी जाताना, नदी पहाड ह्या विविधतेतून जंगलातील पाटांनी जाताना हवेची मिळणारी झुळूक, हवेची मिळणारी झुळूक ह्यामध्ये पूर्णतः रममाण झाल्यावर, ह्यामध्ये पूर्णतः रममाण झाल्यावर माणसाने निर्मित केलेल्या, माणसाने निर्मित केलेल्या प्राचीन जाड भिंतीवर बसल्यावरही, माणसाने निर्मित केलेल्या प्राचीन जाड भिंतीवर बसल्यावरही समोर हा फक्त दिसतो निसर्ग, समोर हा दिसतो फक्त निसर्ग. आणि जुन्या आठवणींना सांगताना, आणि जुन्या आठवणींना सांगताना सहज निसर्ग बोलून जातो, आणि जुन्या आठवणींना सांगताना सहज निसर्ग बोलून जातो. बुद्धप्रेम मैत्री बंधुता, बुद्धप्रेम मैत्री बंधुता करुणा, बुद्धप्रेम मैत्री बंधुता करुणा, शांती अहिंसा आणि मानवता, शांती अहिंसा आणि मानवता, शांती अहिंसा आणि मानवता.